नमस्कार मंडळी, आता आपण आलो आहोत आळते येथील श्री अल्लमप्रभूंच्या मंदिराचे दर्शन घेण्यासाठी. हे मंदिर डोंगराच्या वर पठारावर आहे. या मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर प्रसादाची दुकाने आहेत. येथे पूजेचे साहित्य मिळते. समोर दिसते आहे ते मंदिराचे बाह्य प्रवेशद्वार. हे बाह्य प्रवेशद्वार भक्कम दगडांनी बांधले आहे. या बाह्य प्रवेशद्वारामधून आत गेल्यावर समोर दिसते ते आहे अल्लमप्रभूंचे मंदिर. श्री अल्लमप्रभू धर्मजागृतीचे कार्य करत बसव कल्याण येथून निघाले आणि या ठिकाणी समाधिस्थ झाले. येथे त्यांची अखंड ज्योत प्रज्वलित आहे. ही ब्रह्मज्योत साडेआठशे वर्ष सतत तेवत आहे. या मंदिराच्या आतमध्ये मुख्य गाभारामध्ये ही अखंड ज्योत आहे. आतील गाभारासमोर हे सभामंडप आहे. कर्नाटक व महाराष्ट्रमधून भाविक येथे येत असतात. आता आपण मंदिराला प्रदक्षिणा घालूया. या मंदिर क्षेत्रात बरीच मंदिरे आहेत. हे मंदिर डोंगरावर असल्यामुळे आणि इथली हिरवी झाडं, थंड वारा आणि शांत वातावरण यामुळे मन प्रसन्न होते. येथील परिसर खूप स्वच्छ, नीटनेटका आणि निसर्गरम्य आहे. या मंदिर क्षेत्रामध्ये शिवमंदिर आहे. चला या शिवमंदिराचे दर्शन घेऊया. हे मंदिर खूप प्राचीन आहे. या शिवमंदिरामागे एक पुरातन गुहा आहे. ही गुहा खूप प्राचीन आहे. येथील मंदिरामुळे आणि निसर्गामुळे हे पर्यटन क्षेत्र बनले आहे. या डोंगराला अल्लम डोंगर असेही म्हणतात. तर मंडळी, इथली अखंड ज्योत आणि पवित्र वातावरण तुमचं मन नक्कीच शांत करेल. या अल्लमप्रभू मंदिरालाही नक्की भेट द्या. धन्यवाद.